नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आरोग्य विभाग भरती ग्रूप क व ड बाबत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आता आरोग्य विभाग भरती ग्रूप क व ड ची फर्स्ट आन्सर शीट या ठिकाणी आलेली आहे. आता बरेच विद्यार्थी सेकंड आन्सर शीटची या ठिकाणी वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, सेकंड आन्सर शीट कधी येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, हे व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की सकाळपासून जवळपास दहा ते बारा विद्यार्थ्याचे कॉल या ठिकाणी आलेले आहेत. सर, सेकंड आन्सर शीट कधी येणार, सेकंड आन्सर शीट कधी येणार? त्यामुळे प्रत्येकाला मित्रांनो फोनवर बोलणं शक्य होत नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पाच सेकंड आन्सर शीट कधी येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या शेवटी नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्काचा तुम्हाला फरक पडू शकतो याची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, आरोग्य विभाग भरती ग्रूप क व डची फ फर्स्ट आन्सर शीट या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये मित्रांनो बरेच क्वेश्चन जवळपास पाच ते सहा क्वेश्चन टी सी एसकडनं चुकलेले आहेत, त्यामुळे याचे मार्क विद्यार्थ्यांना शंभर टक्के मिळणार आहेत. त्यामुळे सेकंड आन्सर शीटमध्ये मित्रांनो बऱ्याच तुमच्या मार्कामध्ये कमी जास्त बदल होऊ शकतात. जवळपास मित्रांनो पाच ते सहा क्वेश्चनपर्यंत तुमचे कमी जास्त या ठिकाणी मार्क होऊ शकतात. ठीक आहे, आता पाच ते सहा क्वेश्चन या ठिकाणी तुमचे बदलू शकतात, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क कमीसुद्धा होऊ शकतात किंवा विद्यार्थ्यांचे मार्क जास्तसुद्धा होऊ शकतात, हे समजणार आहे सेकंड आन्सर शीटमध्ये. मात्र सेकंड आन्सर शीट कधी येणार? तर सेकंड आन्सर शीट मित्रांनो जवळपास पंचवीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत, म्हणजे पंचवीस ते सत्तावीसच्या रेंजमध्ये शंभर टक्के येणं हे गरजेचं असणार आहे. कारण की मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री जे की आहेत त्यांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर आम्ही रिझल्ट लावणार आहोत. जर मित्रांनो त्यांनी जसं ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे जर प्रोसिजर होत असेल तर पंचवीस किंवा सत्तावीस तारीख, म्हणजे सत्तावीस तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपली सेकंड आन्सर शीट येणं हे गरजेचं असणार आहे. तर तर मित्रांनो ही प प्रक्रिया फास्ट होण्याची शक्यता दाट आहे. तसे तर मित्रांनो सत्तावीस तारखेपर्यंत शंभर टक्के आन्सर शीट येईल. पंचवीस तारखेच्या नंतर आणि सत्तावीस तारखेच्या रेंजमध्ये याच्या दोन दिवसामध्ये शंभर टक्के तुमची आन्सर शीट या ठिकाणी येण्याची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो फर्स्ट आन्सर शीट या ठिकाणी लवकरच आली होती, त्यामुळे ही सुद्धा आन्सर शीट लवकरच येण्याची शक्यता दाट आहे. आता मित्रांनो आन्सर शीट आल्याच्या नंतर तुम्हाला यापूर्वीच मी सांगितलं की मागच्या पहिल्या आन्सर शीटमध्ये जवळपास चार चार पाच पाच क्वेश्चन या ठिकाणी टी सी एसने चुकीचे दिलेले आहेत, त्यामुळे तुमच्या मार्कामध्ये पाच ते सहा क्वेश्चन या ठिकाणी बदलू शकतात, त्यामुळे मोठा फरक तुम्हाला सेकंड आन्सर शीटमध्ये बघावयास मिळणार आहे. आता मित्रांनो शंकर शीट आन्सर शीट आल्याच्या नंतर जवळपास पाच जानेवारीपर्यंत तुमचं नॉर्मलायझेशन होण्याची शक्यता दाट आहे. आता नॉर्मलायझेशनचे मार्क जे असतील मित्रांनो हेच तुमचे खरे मार्क असणार आहेत, कारण की नॉर्मलायझेशनच्या नंतर जे काही तुमचे मार्क पडणार आहेत हेच मार्क तुमचे या ठिकाणी खरे असणार आहेत. त्यामुळे आता नॉर्मलायझेशन तुमचं जवळपास पाच जानेवारीपर्यंत होण्याची शक्यता दाट आहे. आता नॉर्मलायझेशनमध्ये जवळपास मित्रांनो पाच ते सहा क्वेश्चनचा डबल फरक पडू शकतो, म्हणजेच मित्रांनो जवळपास दहा ते बारा मार्क तुमच्या ठिकाणी कमी जास्त नॉर्मलायझेशनमध्ये होऊ शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. नॉर्मलायझेशनमध्ये सुद्धा मित्रांनो पाच ते सहा आन्सर या ठिकाणी तुमचे बदलू शकतात. आणि नॉर्मलायझेशनमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या शिफ्टमध्ये मुलांना किती मार्क आहेत त्यावर तुमचं नॉर्मलायझेशन अवलंबून असतं. त्यामुळे मित्रांनो तुमचे मार्क नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मार्क हे खरे मार्क असणार आहेत. त्यामुळे आत्ताचे मार्क आणि सेकंड आन्सर शीटच्या नंतर येणारे मार्क, म्हणजे सेकंड आन्सर शीटला जे काही तुमचे मार्क येतील हे जास्त जर आले तुम्हाला या ठिकाणी समाधान वाटू शकतं, परंतु त्यामध्ये मित्रांनो बदल डबल नॉर्मलायझेशनमध्ये होऊ शकतं. म्हणजे नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मार्क हे तुमचे खरे मार्क या ठिकाणी असणार आहेत. मग भरती तुमची तलाठी असो, किंवा जिल्हा परिषदेच्या किंवा कुठलीही भरती असो, कुठल्याही भरतीला नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मार्क हे तुमचे खरे मार्क आणि तेच तुमचे मेरिटचे मार्क या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आता सेकंड आन्सर शीट दोन ते तीन दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर पाच जानेवारीपर्यंत तुमचं नॉर्मलायझेशन होईल आणि दहा जानेवारीपर्यंत तुमची मेरिट लागण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं काय मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.